नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मागील 2-3 व्हिडिओमध्ये आपणाला सांगितलं होतं की यावर्षी कापूस बियाण्यामध्ये कुठल्याही बियाण्याचं कसलंही शॉर्टेज नाही आहे. तर त्याचं उदाहरण आपल्यासमोर आहे की आत्ताच मार्केटमध्ये गाजलेला एकदम ब्रँडेड आणि क्वालिटीचा कापूस कब्बडी नावाने जो आहे तो भरपूर आलेला आहे. याचं पण शॉर्टेज नाही आहे. आपण जेवढा पाहिजे तेवढा लागवड करू शकता आणि मार्केटमध्ये यावर्षी भरपूर बियाणं आलेलं आहे, निवांत खरेदी करू शकता. आपण या चॅनलवर नवीन असाल तर याला सबस्क्राईब करून ठेवा. असं मार्केटमध्ये आलेलं नवीन नवीन बियाणं आपल्याला मी हमेशा माहिती देत असतो. धन्यवाद.